आपलं आयुष्य आपणच घडवत असतो, आणि ते आपल्या हातात असतं. कोणाला असं सांगता येणार नाही. काहे छेड छेड मोहे, त्याच्यात ऑफकोर्स महाराजजींबरोबर डान्स करायला मिळालं त्यांच्या कोरिओग्राफी खाली. पण तो जो घागरा होता तो एवढा हेवी होता, एवढा हेवी होता की त्याच्यात असं नुसतं बसून उठायला पण खूप त्रास व्हायचा. आणि चक्रा घेतल्या की चक्कर मी थांबले तरी तो घागरा फिरत असायचा.
तिचे सगळे फिल्म्स चांगले आहेत, थोडेसेच पाहिलेत पण. आणि ते लग्नापासून प्रीमियर्समध्ये, कारण ती घरी आवडत नाही तिला आम्हाला बघायला.
<laughs> आवडत नाही म्हणजे ते विचित्र असं आपलंच काय मूवी बघायचं बसून.
हा, तिला ऑकवर्ड वाटतं.
<laughs> तर दुसऱ्या दिवशी परत तो शर्ट घालून गेले, परत एकदम छान झाली एक्झाम.
हा.
तिसऱ्या दिवशी परत तो शर्ट घातला. शेवटी आई म्हणाली अगं नको आता, तू जर तयारी केली असशील त्या शर्टाने काय होणार नाही, तुझ्या तयारीने ते होणार आहे.
पण तिसऱ्या वेळेस काय झालं? मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. आज माझ्यासोबत आहे दी आयकॉनिक स्टार म्हणूयात आपण, म्हणजे नृत्य असेल, एक्सप्रेशन्स असेल, त्यांची गाणी, त्यांचे हिट चित्रपट, त्यांचा ऑरा आणि त्यांची वाईब, म्हणजे जी आता मी इथे बसून अनुभवतेय असं म्हणूयात. अर्थात दी madhuri Dixit Nene आपल्यासोबत आहे आणि सोबतच आहेत अर्थात Shriram Nene, म्हणजे डॉक्टर आहेत. निमित्त खूप खास आहे panchak या चित्रपटाचं, कारण या चित्रपटाची निर्मिती त्यांनी केलेली आहे आणि त्यानिमित्तानं आपण त्यांच्यासोबत गप्पा मारतोय. खूप खूप स्वागत आहे, कसे आहात?
एकदम ठीक,
आम्ही चांगले आहोत.
आणि जोरदार प्रमोशन सुरू आहे.
येस.
एकदम.
माधुरीजी तुम्हाला विचारेन, कारण प्रमोशन आणि या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा सुरू झाल्यात, पण आता निर्माती म्हणून करतायत, तर ते कसं आहे तुमच्यासाठी?
हो. छान आहे. याच्या आधी आम्ही फिल्म बनवली 15 ऑगस्ट, ते माझं पहिलं प्रोडक्शन होतं.
हो,
ते नेटफ्लिक्सवर रिलीज झालं, OTTवर गेलं. पण panchak जेव्हा आम्ही केलं तेव्हा व्हेरी शुअर की हे थिएटरलाच गेलं पाहिजे, कारण खूप एंटरटेनिंग मूवी आहे.
राईट,
आणि ह्याच्यात तुम्ही बघाल सगळे दिग्गज कलाकार आहेत आणि सगळ्यांनी धुमाकूळ तुफान ॲक्टिंग केलेलं आहे ह्याच्यात.
हो ना,
आणि त्याच्यामुळे ही थिएटरला जावी अशीच आमची इच्छा होती अँड मर्सीफुली तेच झालं आणि आता थिएटरमध्ये रिलीज होणार आहे 5 जानेवारीला.
येस. टीजर आला, ट्रेलर आला आणि धुमाकूळ घातलं. खूप इंटरेस्टिंग ट्रेलर आहे. आम्ही लॉन्चला म्हणजे टाळ्या शिट्ट्या होत्या, तुम्ही बघितलंच, कारण फार फन आहे आणि बऱ्याच गोष्टी उत्कंठा वाढवणार आहे. त्यामुळे आम्हाला उत्सुकता आहे की चित्रपटात आम्हाला काय काय बघायला मिळेल.
हो,
panchak विषयी मी विचारेलच तुम्हाला आणखीन, पण माधुरीजी, तुम्ही एक काळ होता जे सातत्याने चित्रीकरण करायचे, शूटिंगच्या सेटवर असायचे आणि बॅक टू बॅक तुमचे चित्रपट, गाणी या सगळ्या गोष्टी येत असायच्या. तो काळ मिस करता का आता सतत सेटवर असणं आणि ते काम करणं?
असं काही नाही, म्हणजे माझा रोल ह्याच्यात वेगळा आहे, पण करते तेच काम आहे. It's a creative job.
हां,
आम्ही panchakची जेव्हा खूप स्टोरीज ऐकल्या, मी ॲक्च्युली panchakच्या वेळा भरपूर स्क्रिप्ट्स ऐकल्या, पण त्याच्यात ही स्क्रिप्ट मला आवडली.
हां,
मग आम्ही की ते 2 तासात ती फिल्म झाली पाहिजे वगैरे, तर एडिटिंग करायचं त्याचं किंवा मग कास्टिंग करायचं वगैरे.
हां, बरोबर.
So all these are very interesting things आणि मला आवडतात हे सगळं करायला.
Of course the most headache thing is सगळं फायनान्स कसं करायचं, की त्याचं पोस्ट प्रोडक्शन आणि ऑल that.
राईट.
तर क्रिएटिव्हली I am involved आणि बाकीचं जे सगळं आहे ते तो हा सांभाळतो, जे हेडेकवाली कामं असतात ती. तर त्याच्यामुळे एक्साइटमेंट आहे त्याच्याबद्दल.
पण
As a producer there so many other things you have to look at.
Right.
आणि खूप शिकायला मिळालं पहिल्या फिल्ममधनं, सेकंड फिल्ममधनं. तर नेहमी आम्ही पडद्यावर असतो, पण ह्यावेळा पडद्या मागच्या ज्या सगळ्या गोष्टी असतात त्या कळल्या.
नक्कीच. आणि जे काही स्टार तुम्ही, मला वाटतं हे पहिल्यांदाच असं घडत असेल, इतके छान उत्तम कलाकार या निमित्तानं एकत्र आणलेले. म्हणतो ना आपण एक फुलांचा गुच्छ, तसं प्रेक्षकांना ते अनुभवायला मिळणार आहे.
हो.
पण अर्थात याच्यात ट्रेलरवरून जाणवलं की अंधश्रद्धा आणि या सगळ्या गोष्टी. तुम्हा दोघांना प्रश्न आहे, तुम्ही सुपरस्टिशियस आहात का किंवा अंधश्रद्धेवर तुमचा किती विश्वास? ते असतं ना की लकी ड्रेस आहे, lucky co star, lucky directors, तसं तुमच्या बाबतीत?
नाही, ते झालेलं माझं.
हा?
12वीची एक्झाम देत होते तेव्हा.
बरं.
त्या एक्झाम एवढं प्रिपेअर केलं नव्हतं मी त्या एक्झामसाठी, तर मी एक शर्ट घालून गेलेले आणि एक्झाम छान गेली. तर माझ्या असं मनात आलं, शर्ट छान आहे, <laughs> मे बी because of that. तर दुसऱ्या दिवशी परत तो शर्ट घालून गेले, परत एकदम छान झाली एक्झाम.
बर.
तिसऱ्या दिवशी परत तो शर्ट घातला. शेवटी आई म्हणाली, अगं नको आता,
पण तिसऱ्या वेळेस काय झालं?
तू जर तयारी केली असशील त्या शर्टाने काय होणार नाही, तुझ्या तयारीने ते होणार आहे.
हा.
तर म्हटलं नाही नाही, आज जरा वीक आहे, <laughs> मला शर्ट घालून जायचं आहे. घालून गेले तर ठीक गेली एक्झाम, एवढी काही खास गेली नाही, पण वाईट पण नाही गेली. म्हटलं नाही नाही, मग ते शर्टाची कमाल नव्हती. I knew I was not very prepared for that particular exam, तर त्याच्यामुळे होतं. पण असं होतं आपल्या सगळ्यांच्या जीवनात होतं असं कधीतरी काहीतरी आपल्याला एक फिक्सेशन येतं किंवा आपण विचार करतो की ह्याच्यामुळे हे झालं का त्याच्यामुळे ते झालं.
राईट.
पण थ्रू the film आम्ही असं म्हणायचा प्रयत्न करतोय की आपलं आयुष्य आपणच घडवत असतो, आणि ते आपल्या हातात असतं.
राईट.
कोणाला असं सांगता येणार नाही की हे असं होणार आहे, काय असं होईल का काय होणार आहे, कोणालाच माहीत नसतं.
राईट. अगदी.
तर त्याच्यामुळे जेव्हा भीती येते लाईफमध्ये किंवा जेव्हा तुम्हाला असं वाटतं की असं काहीतरी एक मोठं आपत्ती ज्याला म्हणतात ती आली आहे, संकट आलंय लाईफमध्ये, तर त्याला तुम्ही बॅलन्स्ड रीतीने त्याच्याकडे बघा आणि balance is very important in life.
संकट आलंय. हो. Right. Nene sir?
I think ती बोलली ते बरोबर बोलली. शेवटी आपल्यावर आहे ना की भीती काय आहे काय नाही आहे आणि काय करू शकतो. हे सगळे बिलीफ्स आणि सुपरस्टिशन्स असणारच, पण शेवटी काय होणार आपण करणार त्याचं.
बरोबर.
तर हे गोष्ट म्हणजे थोडासा अर्थ आहे त्याच्यात आणि कॉमेडिक लेन्समध्ये दाखवलं आहे. आपल्याला वाटेल की कोणीतरी मृत्यूदंड झाला ते वाईट असणार, पण खरं म्हणावा त्याच्यातून थोडंसं शिकलंय ह्या फिल्ममधून. आणि हे सगळे actors घेऊन एवढं व्यवस्थित दाखवलंय की लोकांना कळेल की आपल्या पण लाईफमध्ये थोडंसं कसं सोडवायचं ते शिकायला येईल, राईट?
बरोबर.
आणि धमाल म्हणजे काय बघायलाच नको, ते सगळे जमिनीवरती हसत होते पुन्हा international film festival. I don't know, तुम्ही बघितलं तेव्हा?
नाही बघितली अजून.
हा, त्याला अवॉर्ड्स पण मिळाले, सगळं मिळालं. तर तेव्हा कळलं आम्हाला की ही फिल्म व्यवस्थित आहे. हे actors माहीत होते आणि स्क्रिप्ट पण माहीत होतं, पण कसं सगळं आता
राईट.
एकत्र जे आलं
एकत्र होतं ते बघायला पाहिजे.
एकत्र. आता आम्ही 5 जानेवारीला लोटपोट होणार आहोत.
हो.
<laughs> पण माधुरीजी, तुम्ही इतक्या यशस्वी करिअरमध्ये अनेक दिग्दर्शक, अनेक निर्मात्यांसोबत कामं केलेली आहेत, तर त्याच्यामध्ये त्या निर्मात्यांनी केलेली कामं किंवा ते बघत तुम्ही आलेला आहात. तुम्ही निर्माती म्हणून कोणत्या गोष्टी टाळल्या किंवा आतापर्यंत तुम्ही काम केलेल्या निर्मात्यांकडनं घेतल्यात गोष्टी जे तुम्हाला आता निर्मिती क्षेत्रात ॲज अ प्रोड्युसर म्हणून कामी
I think प्लॅनिंग खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे स्क्रिप्टवर काम करा,
हां.
प्लॅनिंगवर काम करा, शूटिंग, त्याच्या आधी थोडेसे रिहर्सल्स करा actors बरोबर. तर ह्या सगळ्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात की तुम्ही थोडा वेळ घ्या before you go on to the floors.
Right.
पण once you go, it should be like एकदम एक ॲरो कसा सुटतो फटकन, ते सगळं काम झालं पाहिजे. तर तो नेहमी प्रयत्न असतो आमचा की planning is the most important thing आणि मग बाकीचं सगळं
राईट.
I think 25 दिवस फ्लोअरवरती पिक्चर बनवतो.
येतं.
त्याच्या आधी 6 ते 12 महिने प्री प्रोडक्शन असतं.
राईट.
कॅस्टिंग, रेकी, सगळं कॅमेराज काय वापरणार, DOPs, sound, सगळं काय बनवणार आणि मग त्याच्यानंतर आणखीन 4 ते 6 महिने पोस्ट प्रोडक्शनमध्ये असतात.
राईट.
तर खरं म्हणाला शूटिंग थोडंसंच आहे. आम्ही याच्यात शूटिंगच्या आधी पण रिहर्सल्स केले होते मुंबईत आणि 12 लोक एका सेटवर, असे लोक म्हणजे प्रसिद्ध लोक कसे जमणार आणि कसे वागणार आणि कसे ऍक्ट करणार ते माहीत नव्हतं.
ओके. राईट.
आणि काय कळलं शेवटी की त्यांना मजा आली, एक कुटुंब झालं. आणि आता पण हे सगळे प्रमोशन्समध्ये आम्हाला कळलंय सगळे आनंद इंगळेचे खोलीचा धमाल करत होते.
<chuckles> हो, ते धमालच करतात. राईट.
आणि दुसरं म्हणजे I think एकत्र आलो आम्ही, तर आम्ही कल्चर बनवतो आणि त्याच्यातून सगळे जमून काहीतरी चांगलं होत आहे. तर ह्या पिक्चरमध्ये तसंच पाहणार तुम्ही.
पण हॅव्हिंग सेड that, आम्हाला पण एक बेस्ट लेड प्लॅन म्हणतात ना, तसं झालं की सगळं अगदी व्यवस्थित चालू होतं 25 दिवस झाले शूटिंग, आता संपत आली शूटिंग वगैरे, आणि एकदम कोकणात वादळ आलं.
हो, राईट.
<laughs> खूप पाऊस पडला भरपूर.
बापरे.
तर आम्ही म्हटलं एवढं प्रिपरेशन केलं, एवढं प्लॅनिंग केलं, असं panchak सारखं झालं ते की अरे हे काय झालं आता, आता आपलं सगळं डिले होणार, हे होणार, ते होणार.
हो हो.
पण जसं आम्ही panchak मध्ये म्हणतोय की कामली कूलली विचार करा आणि एक बॅलन्स्ड विचाराने, तर तसं आम्ही कामली विचार केला आणि सगळ्या जेवढे actors सगळ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुम्ही काही काळजी करू नका, We will make sure की हे आम्ही बरोबर टायमात कम्प्लीट करतो.
right.
आणि बरोबर ॲडजस्टमेंट केली की जेव्हा बाहेर पाऊस पडत होता आत शूटिंग केलं, पाऊस संपल्याबरोबर ते बाहेर जाऊन शूटिंग पटकन करून यायचे, असं सगळं करून ते मूवी करतो.
सुपर्ब.
पण खूप प्रोफेशनल होते.
हो हो
म्हणजे ह्या भानगडी कसं करायचं, सगळ्यांनी फ्लेक्सिबिलिटी घेऊन करून टाकलं.
सगळे प्रिपेअर होते प्रत्येक गोष्टीसाठी.
हो हो
या आणि तसं मी म्हटलं कुटुंब आहे, कुटुंबामध्ये काय करतो, सगळे जण दुसऱ्यांसाठी बघतात, तसं बनलं त्या सेटवरती.
राईट.
25 दिवस वादळमध्ये सावंतवाडीमध्ये मजा असणार, पण ते कधी नाही बाहेर गेले कारण ते कामातच होते.
अगदी अगदी.
तर कठीण पडलं, पण I think शेवटी आपण आयुष्यात परत बघू सगळेजण ह्याच्यात आणि काय बनवलंय ते कळेल त्यांना, कारण पुन्हा असं येईल की नाही कोणाला ठाऊक, पण व्यवस्थित झालं.
राईट राईट. पण तुम्ही जरी प्रोड्युसर असला ना तरी ते एक तुम्ही छान कुटुंब बनवले. इव्हन मी 15 ऑगस्टच्या वेळी भेटले होते, तर एक फॅमिली बनवता तुम्ही एक, ते खूप महत्त्वाचं आहे.
हो.
पण मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की एक तुमची पार्टनरशिप लाईफ टाईम पार्टनरशिप आहेच, पण ॲज अ प्रोड्युसर पार्टनरशिपमध्ये टास्क मास्टर कोण आहे इथे <chuckles> दोघांमध्ये?
वेगळे वेगळे टास्क मास्टर्स आहेत.
ओके.
ही क्रिएटिव्ह जिनियस आहे आणि मी वर्कफ्लो आणि फायनान्शियल जिनियस आहे आणि आमचे टीम्स असतात.
हां. ओके.
खरं म्हणाला त्यांना क्रेडिट द्यायला पाहिजे.
हो.
Nitin Vaidya, doctor Ajgaonkar, सगळे actors या
It's never a me game ना, it's always team work. आणि जेव्हा
Teamwork, right.
आणि टीम.
सगळी टीम एकत्र येऊन कोहेरंटली काम करते तेव्हा मग तो सगळं सक्सेसफुल होतो.
पण मी ऐकलंय टीम जरी असली तरी तुम्ही प्रत्येक गोष्टीकडे तुमच्या दोघांचं व्यवस्थित लक्ष असतं आणि ते महत्त्वाचं आहे आणि त्या टीमवर्कला काम करण्यासाठी एक प्रोसेस ती महत्त्वाची असते.
Yes yes, of course.
पण माधुरीजी, तुम्हाला एक प्रश्न मला नेहमी विचारावासा वाटतो, म्हणजे panchakच्या व्यतिरिक्त आहे. तुम्ही इतके माधुरी म्हटलं की आम्हाला ती गाणी, चित्रपट आम्ही जे बघत मोठे झालेलो आहोत ते आठवतं. गाणी महत्त्वाची, अर्थात इतकी छान गाणी, त्याच्या स्टेप्स असतील, तुमचे एक्सप्रेशन असतील, ते आजही लक्षात राहतात आणि आजही लोकं त्याच्यावर परफॉर्म करतात. पण माधुरीजींना कोणती अशी गाणी होती जी परफॉर्म करण्यासाठी किंवा ती शूट करण्यासाठी चॅलेंजिंग वाटलं होतं? म्हणजे आधी के सेरा असेल, मारडाला असेल, बरीच गाणी आहेत, तुमच्यासाठी कोणतं चॅलेंजिंग होतं?
बरीच.
I think बरीच गाणी चॅलेंजिंग होती, जसं चोली के पीछे क्या है चॅलेंजिंग होतं, कारण सगळे फोक त्याच्यात सगळे मुवमेंट्स होते.
हां. राईट.
आणि के सरा सरा, कारण ते प्रभुदेवानी केलेलं ते त्याचं कोरिओग्राफी, तर त्याची स्टाईल खूप वेगळी आहे माझ्या स्टाईलपासनं, तर त्याच्यामुळे तेव्हा पण जरासं असं मला वाटायचं, अरे बापरे, आता ह्याच्याबरोबर नाचायचं आहे.
हो हो. हां. हां.
पण खूप चांगली कोरिओग्राफी केली त्यांनी आणि धमाल आली ते करताना.
येस.
काहे छेड छेड मोहे, त्याच्यात ऑफकोर्स महाराजजींबरोबर डान्स करायला मिळालं त्यांच्या कोरिओग्राफी खाली.
वाव. ॲक्चुअली.
पण तो जो घागरा होता तो एवढा हेवी होता, एवढा हेवी होता की त्याच्यात असं नुसतं बसून उठायला पण खूप त्रास व्हायचा.
हो.
आणि चक्रा घेतल्या की चक्कर मी थांबले तरी तो घागरा फिरत असायचा.
हां.
तर असे म्हणजे physically that was a little difficult. मार डाला ऑफकोर्स दोन्ही गाणी फुल नाईट आम्ही करायचो गाणी ती, आणि असे 12 काहीतरी नाईट्स कंटिन्युअसली आम्ही ते गाणं शूट करत होतो, दोन्ही गाणी. आणि तर प्रत्येक गाण्याचं काहीतरी आहे त्याच्या मागे, असं वेगळ्या मेमरीज आहेत त्या.
वेगळेपण. सुपर. पण नेने सरांना कोणतं, मी लास्ट इंटरव्ह्यूमध्ये पण विचारलं होतं, तेव्हा त्यांना तुम्हाला काही सांगता आलं नव्हतं स्पेसिफिक गाणं किंवा चित्रपट, पण तुम्हाला माधुरीजींचं आवडलेलं काम, गाणं, expression, dialogue, anything?
I think या तिचे सगळे फिल्म्स चांगले आहेत, थोडेसेच पाहिलेत पण.
Okay.
आणि ते लग्नापासून प्रीमियर्समध्ये,
<laughs>
Okay.
कारण ती घरी आवडत नाही तिला आम्हाला बघायला.
आवडत नाही म्हणजे ते विचित्र असं आपलंच काय मूवी बघायचं बसून.
हा, तिला ऑकवर्ड वाटतं.
<laughs>
हा.
म्हणजे तुम्ही एकत्र एक तुमचे चित्रपट कधीच बघितले नाहीत असं?
नाही, या,
आम्ही देवदास बघितले एकत्र,
हां.
आम्ही प्रीमियरला पाहिलो.
कारण त्याच्या प्रीमियरला बघितला
या.
ओके.
पण देवदास खूप सुरेख होता आणि एक्सप्रेशन्स संजय लीला भन्सालीने अचानकले चांगला होता, पण I would say Devdas is cinematography आणि हे सगळं व्यवस्थित केलं होतं आणि
आणि आजा नचले बघितलं आणि
वाव.
भन्साली असा, he paints on a different canvas.
या
Right.
And so when you see how he puts it all together, त्याची अटेन्शन टू डिटेल खूप होतं. तर त्याच्यामुळे आणि this Biju Maraji and these guys,
राईट. ji.
Sarojji या मला
Sarojji, phenomenal.
वाव.
And तसं बघितलं वरतून शॉट साईडनी खूप ग्रँड.
हो. किती व्हेरिएशनने शूट झालंय ते गाणं.
ग्रँड, हो खूप grand.
Yeah.
Wow.
So I mean, nothing can match that, I would say.
But when it comes to romance, म्हणजे माधुरीजी actors लाही मागे टाकून त्यांचे ते romantic सीन्स वगैरे केलेले आहेत. रिअल लाईफमध्ये तुमच्यापैकी कोण romantic आहे आणि इनिशिएटिव्ह घेत असतो?
<laughs>
सर, नेने सर?
खरं खरं
हो, पण ते फार शाय आणि हे वाटतात असे.
नाही, अजिबात नाही.
नाही, मी शाय नाही.
<chuckles>
Far from it.
Yeah.
Okay.
Shy नाही अजिबात. ते किती म्हणजे
ती प्रॅक्टिकल आहे, मी ड्रीमर आहे.
<laughs>
You're a dreamer.
आणि ती, yeah, she kind of brings me to ground.
Wow, interesting. Wow, super. पण या सगळ्यात माधुरीची आई, त्यांचा आशीर्वाद आहे आणि या सगळ्या गोष्टी आहेत, त्यांच्या आठवण आहे सोबतच.
हो, ॲब्सोल्युटली. Of course, of course. तिला एवढं मला काय फॉर्च्युनेट वाटतं की तिला हे पिक्चर बघायला मिळालंय. म्हणजे आम्ही जेव्हा फर्स्ट कट केला तेव्हा तिने हे पिक्चर बघितलं होतं आई.
ओके, बघितलं होतं आईंनी. वाव,
तर त्याच्यामुळे ती मला एक हॅपीनेस आहे की तिला बघायला मिळालेलं. आणि आज आता रिलीज होतंय तर I am sure she is watching आणि she is praying.
Konkan.
Super super. पण मला असं वाटतं इतका इंटरेस्टिंग ट्रेलर दिल्यानंतर उत्सुकता तुम्ही सगळ्यांची वाढवली आणि प्रेक्षक गर्दी करणार आहेत. मला वाटतं तुम्ही थिएटर व्हिजिट्स पण करतील तर आणखी गर्दी वाढेल, कारण
हो.
आम्हाला सगळ्यांना
माधुरीजी येतील.
येस.
भेटायला आवडेल.
सुपर.
हां, आणि I want to see the reactions. लोकांचे काय रिॲक्शन्स होतात, की आम्हाला वाटलेलं तेवढं होतंय का नाही.
वाव.
सगळ्यांना जायला पाहिजे. जानेवारी 5th
हां.
yes, पुन्हा एकदा तुम्ही सांगा.
2024
या 2024 जानेवारी 5ला प्लीज तुम्ही panchak बघा थिएटरमध्ये जाऊन, सहकुटुंब, सहपरिवार, मित्रमैत्रिणी, पोरं सगळ्यांना घेऊन जाऊन बघा.
मजा येईल.
नक्कीच मजा येईल. खूप खूप शुभेच्छा या चित्रपटासाठी आणि मुलाखतीसाठी धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you so much ma'am.